लक्षात राहतील अशा काही महत्त्वाच्या टिप्स आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एक, चहा गाळून झाल्यावर चाळणीत शिल्लक राहिलेली चहा पावडरने काचेच्या वस्तू घासल्या असता त्यावरील कोणतेही डाग लगेच निघून जातात व काचेच्या भांड्यांना चकाकी देखील येते. तसेच ती चहा पावडर आपण झाडांना खत म्हणून देखील टाकू शकतो. दोन, वरणफळ म्हणजेच डाळ चकोल्या बनवताना त्यात टाकल्या जाणाऱ्या चकोल्या ह्या जाडसर असाव्या. चपाती जास्त पातळ लाटून बनवलेल्या चकोल्या ह्या डाळीत सोडल्यावर त्याचा लगदा होतो, दिसायला देखील छान दिसत नाही. तीन, पोहे करताना त्यात थोडेसे हिरवे वाटाणे म्हणजेच मटार टाकावा, त्याने पोहे खूपच चविष्ट होतात. चार, बऱ्याच वेळा कुकर लावला असता कुकरच्या झाकणातून हवा बाहेर निघते. अशा वेळी झाकण थोड्या वेळासाठी रिंगसहित पाण्यात भिजवून ठेवा, त्यामुळे हवा बाहेर जाणार नाही. पाच, कुकरमध्ये कोणताही पदार्थ शिजत असताना त्यातून कधीकधी पाणी बाहेर येते. अशा वेळी नेहमी कुकरच्या झाकणाला आतून तेल लावावे. सहा, कोणत्याही पदार्थामध्ये बेकिंग सोडा टाकला असता तो पदार्थ जास्त वेळ मिक्स न करता लगेच वाफवण्यासाठी ठेवावा, तरच तो छान फुलतो. सात, खूपच जास्त डोकं दुखत असेल तर नक्की डॉक्टरांकडे जाऊन उपचार घ्या, परंतु तात्पुरता आराम मिळावा यासाठी कपभर कॉफी प्यावी, लगेच डोकेदुखीला आराम मिळतो. आठ, कोणत्याही भाजीमध्ये टाकला जाणारा कांदा लवकर परतण्यासाठी त्यात चिमूटभर हळद व मीठ टाकावे, त्याने कांदा लवकर परतला जातो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. नऊ, थंडीच्या दिवसात त्वचा व चेहरा खूप जास्त कोरडा पडतो. चेहऱ्याला अशा वेळी मध व हळद एकत्र करून लावल्याने त्वचा मऊ होते व रंग देखील उजळतो. दहा, मटकी, चणे, राजमा, मूग यासारखे कडधान्य भिजवून घेतले असता ते धान्य जास्त वेळ ओले राहिल्याने चिकट होतात, तसेच त्याचा उबट वास येतो. हे अशा वेळी गरमी म्हणजेच उन्हाळ्यात भरपूर वेळा होतं. अशा वेळी हे कडधान्य ग्लासभर कोमट पाण्यात मीठ व लिंबू पिळून त्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, त्यांचा उबट वास व चिकटपणा निघून जातो. अकरा, रताळी विकत घेताना नेहमी गडद म्हणजेच डार्क रंगाची पाहून घ्यावी. ही रताळी खायला खूप गोड लागतात व यामध्ये शिरा देखील जास्त नसतात. बारा, कांदा उभा पातळ चिरून उन्हात वाळवून एका हवाबंद बरणीत भरून ठेवा. आपण हा सुकवलेला कांदा बिर्याणी तसेच भाजीचे वाटण करताना आयत्या वेळी नक्की घालू शकतो. तेरा, गॅस लवकर संपू नये यासाठी आठवड्यातून एकदा गॅसचे बर्नर साफ व स्वच्छ धुवून घ्या. बर्नर बुडतील इतके गरम पाणी एका भांड्यात घ्यावे, त्यात बर्नरसोबत एका लिंबाचा रस व बेकिंग सोडा तसेच थोडेसे मीठ टाकावे. रात्रभर हे सर्व असेच ठेवावे. दुसऱ्या दिवशी बर्नर छान घासून स्वच्छ धुवून कोरडे करून घ्या. अशाने गॅस वाया देखील जात नाही व भरपूर दिवस जातो.
चौदा. पुरण पातळ झाल्यास पुरणात चमचाभर तांदळाचे पीठ टाकून मिश्रण एकत्र करून घ्यावे. काही सेकंदात पुरण घट्ट होते. पंधरा. कधी कधी तीन चार दिवसांचे राहिलेले पुरण खूप घट्ट होते, त्याची पोळी करता येत नाही. अशावेळी पुरणात चमचाभर साजूक तूप टाकावे, मिश्रण एकत्र करून घ्यावे. पुन्हा पुरणपोळी करता येईल इतके सैलसर छान असे पुरण तयार होते. कशा वाटल्या तुम्हाला आजच्या टिप्स नक्की कमेंट करून सांगा. प्रत्येक सुगरणीसाठी आजच्या या टिप्स नक्कीच उपयोगी पडणाऱ्या आहेत. छोट्या मोठ्या चुकांमधूनच प्रत्येक गृहिणी स्वतःला परफेक्ट बनवत असते व यातूनच तिला स्वयंपाक बनवण्याची आवड निर्माण होते. भेटूया नवीन रेसिपी व नवीन रेसिपी टिप्ससोबत एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या Usha's Art Nasik या चॅनलवर. तोपर्यंत धन्यवाद.